Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आता Rama Agrotechचं प्रोडक्ट वापरलंय, एका वेळाला एका रोपाला कमीत कमी पाच ते सहा सेटिंग या. एक चौथ्या दिवशी चांगली ग्रोथ दिसली बघा.
सेटिंगला आहे.
प्लॉट बी एकदम टाईट आणि फळं बिळं सगळे व्यवस्थित, मधमाशी ही चांगल्या प्रकारे. जी कळी अशी पिवळी होऊन गळून जात होती ती कळी जागेवर स्टॉप झाली गळायची.
शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी Rama Agrotech प्रतिनिधी ज्योतिराम वाघमारे. तर आपण आज ह्या खरबुजाच्या प्लॉटवरती आले आहे. तर ह्या खरबुजाचा प्लॉटला आपण काय ट्रीटमेंट दिली, कशा पद्धतीने दिली ते आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मारुती नामदेव कांबळे, मुक्काम पोस्ट निंबोरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मी ह्याच्या आधी दोन प्लॉट घेतलेले होते खरबुजाचे, पण मी त्या टायमाला काय Rama Agrotechचं प्रोडक्ट वापरलेलं नव्हतं. आता Rama Agrotechचं प्रोडक्ट वापरलं आहे, एका वेळाला एका रोपाला कमीत कमी पाच ते सहा सेटिंग या, आणि ह्याच्या आधीच्याला एक ते दोन होती, एवढे डबल फरक आहे.
तर आपल्याला ह्या प्लॉटमध्ये सुरुवातीला तुम्हाला काय अडचणी जाणवल्या बाबा, काय ह्यामुळे प्रॉब्लेम काय येत होता?
त्याला पहिली मूळची सेटिंगच होत नव्हती, आणि आपलं औषध Rama Agrotechचं औषध सोडल्यापासून त्याला पाच ते सहा फळाची सेटिंग झाली.
हम्म.
पहिली सेटिंग व्हायची, असं पिवळं होऊन फुल गळून जायचं, सेटिंगच थांबत नव्हती त्याला.
हम्म. तर आपण सोडल्यापासून किती दिवसात आपल्याला फरक दिसला बाबा सेटिंगला?
एक चौथ्या दिवशी चांगली ग्रोथ दिसली बघा.
हे
प्लॉट बी एकदम टाईट आणि फळं बिळं सगळे व्यवस्थित, मधमाशी ही चांगल्या प्रकारे.
आपल्याला Rama Agrotechचे बाय समृद्धी आणि बायोसृष्टी आपण यांना सोडणे खालून सोडण्यासाठी दिलं, तर वरून स्प्रे करण्यासाठी Rama Agrotechचे साय सायझर आणि कॅल्शियम बोरॉनचा एक स्प्रे दिलेला.
बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी सोडलेलं आहे सुरुवातीला, दोन्ही मिक्समध्ये सोडलं होतं, त्याचा एकदम चांगला उत्तम रिझल्ट आला.
कसा रिझल्ट आला?
सेटिंग बिटिंग चांगली व्यवस्थित प्रकारे झाली, काहीच अडचण नाही. जी कळी अशी पिवळी होऊन गळून जात होती ती कळी जागेवर स्टॉप झाली गळायची, हाय अशी पोझिशनमध्ये व्यवस्थित कळी राहिली
तर आपण जे आता हे प्रोडक्ट वापरले ह्याबद्दल आपण समाधानी आहात का?
आहे. शंभर टक्के समाधानी.
इथून पुढं आपण शंभर टक्के
बर, Rama Agrotechचं प्रोडक्ट वापरणार. मला शेती वाचवायची, माझा जैविकवर जास्त कल आहे, रासायनिकवर नाहीच.
इतर शेतकऱ्यांना काय सांगताल तुम्ही?
Rama Agrotechचीच औषधं वापरायची, त्याच्यासारखा रिझल्टच नाही. तुमची जमीन चांगली सुपीक होईल ना आणि शेतीची जी कमकुवतपणा होतो ती होणार नाही. हाय अशी शेती राहील तुमची सुपीक.
आता पलीकडे तो तुमचा प्लॉटच आहे, म्हणजे पलीकडे त्याच्यात काय वापरलं पूर्ण?
हा, पहिलं रासायनिकच वापर होता त्यात. रासायनिक न प्लॉट
तर तुम्हाला रासायनिक वापरून मनासारखा प्लॉट भेटला तुम्हाला बघा.
रासायनिक वापरून तर मनासारखा प्लॉटच बघायला भेटला नाही, पण रोगाचा अटॅक लवकर झाला ना, जवळजवळ सत्तर दिवसात तर प्लॉट बसला माझा पूर्णपणे.
मग हे Rama Agrotech रासायनिकपेक्षा स्वस्त आहे का महाग आहे तुम्हाला?
रासायनिकपेक्षा स्वस्त या,
आणि रिझल्ट रासायनिकपेक्षा
रासायनिकपेक्षा दुप्पटने चांगला रिझल्ट आहे.
एकाच रोपाला दोन फुट होतं, तीन कळ्या येत्या,
जवळजवळ एक दोन तीन एकाच फाट्याला दोन तीन तीन चार
तीन कळ्या येत्या एका फट्याला. असं ते पाच ते सहा फूट होतं एका रोपागणी.
रिझल्ट चांगला आला म्हणजे.
एकदम उत्तम रिझल्ट आहे.
जे आपला प्लॉटला आहे ते आपण रामा ॲग्रोटेकचे साईजसाठी जाळी बांधण्यासाठी चांगलं प्लॉट म्हणजे चांगलं व्यवस्थित राहण्यासाठी आपण या ठिकाणी त्यांना साईजसाठी बायोसृष्टी सायझर झिरो साठ वीस ह्याचा आपण घालून ड्रिप ते देणार आहे. तर स्प्रेसाठी कॅल्शियम बोरॉन सायझर इथून पुढे आपण प्लॉटला चालू ठेवणार आहे. तर हा प्लॉट आपण ज्यावेळेस हार्वेस्टिंग करूया त्यावेळेस बघूया आपण याची साईज वगैरे कशी बनेल, साईज ही क्वालिटी कशी निघेल मालाची. तर पूर्ण आपण आता इथून पुढे सगळं आपण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरणार आहे आपण याला. तर बघा आता तुम्हाला कसं वाटतं हे आत्ताची जी कंडिशन बघून यालाची ते साईज वगैरे कशी होईल, कसा प्लॉट राहील, तुम्हाला काय वाटतं?
आत आताशी कंडिशन जर बघून जर विचार केला ना तर एका रोपागणी चार ते पाच कळ्या येत्या, पाचच कळ्या धरून चाला. आणि एक जर फळ किलोचं किलोचं झालं तर जवळजवळ माझा चाळीस टनाच्या आसपास माल निघायचा अंदाज आहे.
तर आपण येणाऱ्या भागामध्ये बघूया या प्लॉटचा किती माल निघतोय, कशा पद्धतीने आपल्याला उत्पन्न आवरेज भेटलेलं आहे ते आपण येणाऱ्या भागामध्ये बघूया नंतर. धन्यवाद. रामकृष्ण.
धन्यवाद.